ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
आज रोजी मुंढवा तपास पथक यांनी अवैध गस्त दरम्यान शिंदेवस्ती घोरपडी कॅनॉलच्या बाजूस महिला नामे सुरेखा रतन गुमाने, राहणार घोरपडी, हिच्या ताब्यात एकूण 5000 रुपये किमतीची 50 लिटर गावठी हातभट्टी दारू मिळून आल्याने ती जागीच नष्ट करण्यात आली आहे. तसेच इसम नामे मधुकर मोतीराम सरोदे, राहणार बुद्धविहार रामनगर घोरपडी, हा बीटी कवडे ब्रिजखाली जुना कॅनॉल लगत हातभट्टी दारू विक्री करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यात एकूण 60 लिटर हातभट्टी दारू किंमत 6000 रुपयेचा मुद्देमाल मिळून आला असून दोन्ही वेगवेगळ्या गुन्ह्यात मिळून एकूण 11,000 रुपये किमतीची 110 लिटर हातभट्टी दारू जागीच नष्ट करण्यात आली असून तसा ई साक्ष्यमध्ये पंचनामा करण्यात आला आहे. पुढील योग्य ती कारवाई करीत आहेत. आदरपूर्वक सादर नीलकंठ जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मुंढवा पोलीस ठाणे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.